नमस्कार, दुर्गा पर्व वर्ष तिसरे मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुर्गा पर्व 21व्या शतकातील प्रेरणादायी दुर्गा या उपक्रमामध्ये आज आपण आलेलो आहोत ग्लिट्स वुमेन्स सलून मध्ये, जे की आपल्या नांदेड नगरीमध्ये आहे आणि आपल्या सर्वांच्याच परिचयाच्या दिदी कल्याणीताई हुरणे यांना तर आपण सर्वजण ओळखतच आहात. तर आज कल्याणीताईचा हा वसा आणि हा वारसा त्यांच्या मुलीने घेतलेला आहे. तर एक मला आश्चर्याची गोष्ट वाटते की आज दीदीचं एज आहे एक स्टुडंट म्हणून, तर या स्टुडंट लाईफ मध्ये सुद्धा आपल्या मम्मीने जे आज कमवलेलं आहे, जी इमेज या समाजामध्ये निर्माण केलेली आहे, नांदेड नगरीमध्ये केलेली आहे, ते सांभाळण्याचं कार्य आज ते कल्याणीताई हुरणे यांची मुलगी करत आहे. तर आज दीदीकडून आपण जाणून घेऊयात त्यांचा हा प्रवास कसा सुरू झाला आणि कसा चालू आहे. तर एक मोटिवेशन, एक महिला, एक मुलगी, एक स्टुडंट म्हणून आज दीदी आपल्या सोबत आहे. सुरुवातीला आपण दीदीचा परिचय करून घेऊयात. नमस्कार दीदी, BLW news network channel मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. 21व्या शतकातील प्रेरणादायी दुर्गा हा जो आम्ही उपक्रम चालू केलेला आहे, याला 3 वर्ष झालेली आहेत आणि ह्यामध्ये ज्या वेळेला आम्हाला समजलं की कल्याणीताईची एक मुलगी आहे, ती ही वसा आणि वारसा चालवत आहे, तर आवर्जून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. कारण आज ज्या काही स्टुडंट्स आहेत, एज्युकेशन करून घरी बसलेले आहेत, काही करायचं म्हणलं तर तेवढं एज्युकेशन नाही आणि त्यासोबतच काही एखादा बिझनेस स्टँड करायचं म्हणलं तर एक निगेटिव्हिटी की तो चालेल का नाही चालेल. तर त्यांना एक मोटिवेशन म्हणून आज तुम्ही आमच्या सोबत आहात. ताई, तुमचं पूर्ण परिचय द्याल आम्हाला.
हो, तर माझं नाव मुक्ता हुरणे आणि सगळ्यात आधी तर धन्यवाद तुमचा की तुम्ही मला या तुमच्या प्लॅटफॉर्मवरती आमंत्रित केलं. माझं नाव मुक्ता हुरणे आणि माझं BBA झालं आहे सध्या कम्प्लीट आणि मी पूर्ण म्हणजे हे सलॉन जे आहे तेच पूर्ण टेक ओव्हर केलं आहे, तेच बघत आहे सध्या. आणि पुढे माझं एज्युकेशन प्लॅन आहे अजून, पण आता थोडंसं एक ब्रेक घेतलं.
ब्रेक घेतलेला आहे. तर दीदी, ज्या वेळेला कल्याणीताईंनी ही सुरुवात केलेली आहे या सलूनची, ती कशी झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, सगळं म्हणजे जेव्हा मी 2 किंवा 3 वर्षाची असेल त्यावेळेस मम्मीने हे सलॉन सुरू केलं, ग्लिट्स वुमेन सलॉन. आणि तिचं जी जर्नी आहे ती बिलकुल सोपी नाही आहे, खूप अवघड होती. खूप सारे म्हणजे कठीणाई आले, पण तरी तिने ते सगळं ओव्हरकम करून, तिने एवढं स्ट्रगल करून ती पुढे आली आहे. तर हे माझ्यासाठी खूप इन्स्पिरेशन आहे.
हे सलून ज्या वेळेला कल्याणीताईंनी स्टार्ट केलं, इयर कुठलं होतं ते वर्ष?
2006.
2006. म्हणजे इथं आपण एक लक्षात घेऊ शकता, 2006 म्हणलं तरी आज 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि 20 वर्षापूर्वी मला तरी वाटतं की नांदेडमध्ये त्यावेळेला एवढं असं फॅड नव्हतं, एवढं जनरेशन नव्हतं की ते मेकअप करावं, महिलांनी पार्लरमध्ये जावं. तर नक्कीच ताईसाठी हे खूप स्ट्रगलचंच काम होतं.
बरोबर.
आणि तुम्हाला असं काही सांगता येईल का, त्यावेळेला जेव्हा ताईंनी स्टार्ट केलं असे किती कस्टमर येत असतील दिवसातनं?
दिवसातून जेव्हा सुरू केलं त्यावेळेस जास्तीत जास्त एक किंवा कधीतरी यायचे पण नाहीत, कारण खूप नवीन होतं हे फील्ड आणि लोकांना असं वाटायचं की म्हणजे का ह्याच्यात आपण पैसे खर्च करायचे किंवा कमीही असेल चार्जेस तरी का इथे जायचं.
हो हो. हम्म, हम्म. हो हो.
पण जसं जसं मम्मीने म्हणजे जसं जसं जग आपलं पुढे जात गेलं तसं तसं तिने स्वतःला अपग्रेड केलं, तसं तसं इव्हॉल्व्ह केलं आणि तसे मग हळूहळू नवीन नवीन कस्टमर्स येत गेले.
हम्म, हम्म. हम्म.
आणि हे काही म्हणजे 2-3 महिन्यामध्ये असं काही बदल नाही झालाय, याला खूप वर्ष लागले, खूप स्ट्रगल होता.
हम्म. हम्म. आणि ह्यामध्ये दीदी आता सांगू शकाल, आज या पार्लरला जवळपास 20 वर्ष होत आहेत, आज वर्कर किती आहेत?
आज आपल्याकडे 2 असिस्टंट्स आहेत, जे की मम्मीपासून 10-12 वर्षापासून आहेत आपल्याकडे.
हम्म. अच्छा, म्हणजे ते खूप जुने वर्कर आहेत त्याला चालवण्यासाठी.
हा, खूप जुने. आणि म्हणजे त्यांना एवढा आमच्यावर ट्रस्ट आहे की ते एवढे वर्ष आमच्यासोबत राहिले, ही खूप मोठी गोष्ट आहे.
ओके. आणि आपल्या ग्लिट्सची कुठे ब्रँच वगैरे दुसरी?
नाही, फक्त इथे श्रीनगरला.
इथे इथे श्रीनगरमध्ये BK hall जवळ ग्लिट्स वुमेन्स सलून ही शाखा चालू आहे. आज 20 वर्षाचा कालावधी आहे. पूर्ण आपण इतिहास जाणून घेत आहोत दीदीकडनं. तर दीदी, ज्या वेळेला तुम्ही इथं एंट्री केली आणि ताई आता रेस्ट करत आहेत थोडस तब्येतीमुळे, तर तुम्ही सुरुवात करताना तुमचं काय म्हणजे असं एक अनुभव, एक्सपिरियन्स काय होतं तुमचं?
हा, तर मी लहानपणापासून खूपच इंट्रोवर्ट होते, मला कॉन्फिडन्स नव्हता, काहीच नव्हता. आता जर लहानपणीची मुक्ता आता बघेल मला तर ती खूपच शॉक होऊन जाईल, कारण म्हणजे मी कुणाशी बोलायची नाही, काहीच नाही. तर कारण मम्मीची तब्येत ठीक नसल्यामुळे, ती रेस्टवर असल्यामुळे मला सगळं टेक ओव्हर करावं लागलं. तर सुरुवातीला खूप सारं अवघड गेलं मला, कारण जे क्लायंट्स मम्मीच्या आधीचे होते त्यांना ट्रस्ट बसत नव्हता. ते बरोबर आहे, कारण कोणी नवीन चालवत असेल तर तसं होणारच.
बरोबर आहे.
तर मला स्वतःवरती खूप काम करावं लागलं, मला कॉन्फिडन्स पहिले गॅदर करावा लागला, त्यांचं ट्रस्ट मला जिंकावं लागलं आणि जे क्लायंट पहिले येत नव्हते ते आता माझे रेग्युलरचे कस्टमर झाले.
ओके.
तर तसं माझं जर्नी होती.
ओके ओके किती वर्षापासून तुम्ही आता हे टेक ओव्हर करत आहात?
मला आता 3 ते 4 वर्ष झाले.
ओके. आणि म्हणजे याच्यातलं जे काही आता तुम्ही टेक ओव्हर करत आहात, ह्यामध्ये शिकून घेताना तुम्ही काय काय शिकलेलं आहात?
मी सगळंच मेकअप, हेअरस्टाईल मम्मीकडूनच हे सगळं बेसिक शिकले आहे. सलॉनचं सगळं जे काही आपण हेअरकट वगैरे म्हणतो ते सगळं बेसिक पासून तिच्याकडे शिकली आहे. परत मी पुण्याला पण क्लासेस केले आहेत, मुंबईला पण क्लासेस केले आहेत. मम्मी सोबत मी 3 वर्ष आधी मलेशियाला गेले होते. तर तिकडे पण एक कॉम्पिटिशन होती, तिथे त्याच्यामध्ये पण आम्ही दोघांनी भाग घेतला, त्याच्यात पण आम्ही सेकंड आलो.
ओके.
आणि असं करत करत मी बँगलोरला पण बरेच क्लासेस केले आहेत. तर कंटिन्यू माझं शिकणं चालूच आहे आणि कधी शिकणं थांबत नाही ह्या फील्डमध्ये.
अच्छा. हो, बरोबर आहे. कारण म्हणतात ना की मानवाने आयुष्यभर मरेपर्यंत एक स्टुडंट्स असलं पाहिजे, कारण दररोज आपण काही ना काही नवीन शिकत असतो.
बरोबर आहे.
मग ते एज्युकेशन असेल, विविध फील्ड्स असतील किंवा जीवनातले वेगवेगळे येणारे अनुभव सुद्धा आपल्याला खूप काही शिकून जात असतात.
बरोबर.
दीदी, आम्हाला सांगू शकाल याच्यातले वेगवेगळे कोर्सेस कोणते असतात?
हो, तर आता मेकअपमध्ये तर आपलं बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स असतो. त्याच्या मेकअपमध्ये बरेच कोर्सेस असतात, basic to advance, international level makeup पण असतात, फॅन्टसी मेकअप असतात, ब्रायडल मेकअप असतात.
ओके.
हेअरस्टाईलमध्ये पण तुम्ही जेवढी क्रिएटिव्हिटी दाखवू शकतात ते ते सगळं असतं. परत सेलॉनमध्ये बरेच एक्झाम्स पण असतात, सिडेस्को आहे, ABTC आहे.
ओके.
हे सगळे नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे एक्झाम्स असतात. तर हे दिल्यामुळे आपल्याला खूप काही शिकायला पण भेटतं सेलॉन बद्दल. परत थेरी नॉलेज खूप आहे या फील्डमध्ये. आपल्याला वाटतं की जे शिकलेले नसतात ते लोक ह्या फील्डमध्ये येतात, तर तसं बिलकुल नाहीये, कारण सायंटिफिक नॉलेज खूप इम्पॉर्टंट आहे या फील्डमध्ये.
ओके. तर आपण पाहू शकत आहात दीदींनी पूर्ण या फील्ड मधलं काय काय एज्युकेशन आहे, कोर्सेस वेगवेगळे आहेत, ते आपण करू शकतो. दीदी, तुम्ही बोलताना सांगितलं की तुमचं BBA झालेलं आहे, तर पुढे चालून आता तुमची एज्युकेशनची पण इच्छा आहे, थोडंसं तुम्ही आता तुमच्या मम्मीमुळे ब्रेक घेतलाय, तर आता BBA नंतर तुमची म्हणजे MBA करण्याची इच्छा आहे का याच फील्डमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे असतात ते करण्याची इच्छा आहे?
हा, तर माझं MBAचं चालूच आहे, ते करणार आहे मी पुढच्या वर्षी.
ओके.
पण या फील्डमध्ये आपल्याकडे कसे एक 5-6 दिवसाचे पण कोर्सेस असतात प्रोफेशनली किंवा एक महिन्याचे पण कोर्सेस असतात. तर मी तसं कंटिन्यू करतच राहील, जसं मला टाइम भेटेल, ज्या वेळेमध्ये मी कम्फर्टेबल आहे तसं मी जाऊन कंटिन्यू कोर्सेस करत राहणार.
ओके. दीदी, आता आम्हाला सांगाल तुम्ही की अनेक आता महिला इच्छा धरतात की आपण हे ब्युटी सलून वगैरे हे कॉस्मेटिक्स कडे आपण आलं पाहिजे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
नक्की या, कारण हे खूप क्रिएटिव्ह फील्ड आहे आणि म्हणजे ज्या लोकांना किंवा ज्या महिलांना आर्ट आणि क्राफ्ट किंवा क्रिएटिव्हिटीमध्ये खूप इंटरेस्ट आहे त्यांना तर हे खूप आवडेल आणि इतके ऑपॉर्च्युनिटीज भेटतील तुम्हाला या फील्डमध्ये. नॅशनलच नाही तर इंटरनॅशनल, तुम्ही बाहेर देशात पण जाऊ शकता. ॲज अ मेकअप आर्टिस्ट किंवा ॲज अ सलॉन ओनर पण तुम्ही खूप काही, म्हणजे फक्त इंडियातच नाही किंवा नांदेडमध्येच नाही, तुम्ही बाहेर पण खूप तुमचं नाव प्रसिद्ध करू शकता.
आणि माझा शेवटचा प्रश्न असेल दीदी की अनेक महिला, जसं मी सुरुवातीला सांगितलं इंट्रोडक्शन देताना, की एक निगेटिव्हिटी पसरलेली आहे की बिझनेस पुढे चालेल का नाही. आणि कल्याणीताईंचं तर खरंच मी कौतुक म्हणणार नाही, कारण मी खूप लहान आहे त्यांच्यापेक्षा, परंतु खरंच जेवढं त्यांच्याकडनं आपल्याला प्रेरणा घेता येईल तेवढी आपण घेऊ शकतो कल्याणीताईकडनं. कारण ज्या वेळेला एकही कस्टमर येऊ शकत नव्हता अशा वेळेला त्यांनी हा बिझनेस चालू केलाय. आणि एक आता निगेटिव्हिटी महिलांमध्ये आहे की एज्युकेशन नाही, मग आपण बिझनेस करावा का नाही करावा, तो चालेल का नाही चालावा, अशा मुलींसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी म्हणेल की तुम्हाला जर या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे किंवा तुम्हाला सेफ वाटतंय हे फील्ड, तर तुम्ही नक्की या फील्डमध्ये या किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये आवड आहे तर नक्की या. आणि नेहमी हे लक्षात ठेवा की आपल्या कुटुंबाचे व्हॅल्यूज किंवा आपले कुटुंबाचे संस्कार पाळूनच तुम्ही कुठलं तरी एक, म्हणजे हेच फील्ड नाही किंवा दुसरं कुठलंही फील्ड तुम्ही चूज करा. आता माझे आजी आजोबा, मम्मी पप्पा, मामा मामी, माझी दीदी, या सगळ्यांचे म्हणजे या सगळ्यांचे संस्कार मला अजूनही आहेत, व्हॅल्यूज आहेत, ते पकडूनच मी पुढे चालतेय. तर तुम्हाला कुठलंही फील्ड चूज करायचं असेल, ते हेच नसेल तरी चालेल, कुठलंही म्हणजे ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे ते तुम्ही फक्त ते व्हॅल्यूज पकडून पुढे चला आणि तुमचं जे संस्कार आहेत त्याला नका सोडू.
ओके, बरोबर आहे दीदींचं की कुठलीही फील्ड असो त्यामध्ये जर आपल्याला पुढे जायचं आहे, करिअर करायचं आहे, तर एक आपल्या परिवाराचे जे संस्कार आहेत आणि त्या फील्डचं इम्पॉर्टन्स काय आहे हे जाणून घेतल्यानंतर आपण एक मनामध्ये कॉन्फिडन्स ठेवून नक्कीच आपण पाऊल पुढे टाकला पाहिजे आणि केलं पाहिजे. आणि याच्यातून मला दीदींचं कौतुक करावं असं वाटतं. खरंच चॅनल सुद्धा तुमचं कौतुक करेल दीदी, कारण प्रेक्षक तर करणारच आहेत, कारण बीबीए झालेली मुलगी, एक बिझनेस कोर्स केलेली मुलगी, एखादी मुलगी अशी नकार देऊ पण शकली असती, मम्मी नाही मला याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, मी माझं काहीतरी स्वतःच करेल. पण संस्कार खरंच गरजेचे आहेत, कारण आपण भारत देशामध्ये राहतो. संस्कृती, संस्कार, रूढी, परंपरा ह्या खरंच खूप जपल्या जातात आणि दीदीकडनं आपण तेच शिकत आहोत की खरंच संस्काराला महत्व देऊन परिवारांचं इम्पॉर्टन्स ठेवून दीदीनं हा वसा हाती घेतलेला आहे आणि त्या पुढे चालवत आहेत. दीदी तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला तुमच्या या वर्क मधनं आम्हाला. आणि आज खरंच आताच्या स्टुडंट्स मुलींसाठी तुम्ही एक खरंच मोटिवेशन स्टुडंट्स म्हणून आज समोर आलेला आहात आमच्या आणि प्रेक्षक नक्कीच तुमच्या या प्रवासाला खूप महत्व देतीलच आणि त्यासोबतच पसंतीही देतील. तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.